अकोला जिल्ह्यातील तेल्हारा पोलीस स्टेशन अंतर्गत वडगाव रोठे येथील विनयभंगाच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला ३ वर्षाची सक्त मंजुरी शिक्षा व 20,000 रुपयाचे दंडाची शिक्षा व दंड वसूल न झाल्यास 15,000 नुकसान भरपाई असे विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश मनीष एस गणोरकर यांनी सुनावले. तेल्हारा तालुक्यामध्ये 6 वर्षापूर्वी अल्पवयीन विद्यार्थिनीला रस्त्यावर अडवून आरोपी प्रशांत वासुदेव रोठे याने विनयभंग केला होता. यामुळे तालुक्यामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी व अशा निंदनीय प्रकरणाला आळा बसावा अशी मागणी तालुक्यावासियांनी केली होती. त्यावरून तेल्हारा पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 341, 354 अ भारतीय दंडविधान 7(8) पोक्सो ॲक्ट प्रमाणे गुन्हा नोंदवून आरोपीला कोर्टासमोर हजर केले. सदर आरोपी हा जामिनावर सुटलेला होता व सन 2018 पासून फरार होता. त्यावरून सदर आरोपी विरुद्ध न्यायालयाने वॉरंट काढले होते, परंतु तो अटक चुकवीत होता. त्यावरून पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस स्टेशन तेल्हारा यांनी तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक निलेश देशमुख व पोलीस हवालदार चिंचोळकर, पोलीस सिपाही नंदाने यांच्या मदतीने आरोपीस अटक करून न्यायालयासमोर हजर केले. वरील प्रकरणामध्ये सहकारी वकील म्हणून ॲडव्होकेट GL Ingole यांनी काम पाहिले. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.